नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DISHA Initiative उपक्रमामध्ये. मित्रांनो, आपला बुद्धिमत्ता हा टॉपिक चालू आहे. त्यामध्ये आजचा बघा पुढचा नेक्स्ट टॉपिक काय बघा, परस्पर संबंध. परस्पर संबंधामध्ये बघा खालील आपल्याला काय आता परस्पर संबंध म्हणजे अगोदरच आपण अक्षर मालिकामध्ये किंवा अक्षरमालामध्ये हा टॉपिक अशा प्रकारचा टॉपिक बघितलेला आहे. फक्त ही अंकमालिका आहे. अंकमालिकेमध्ये बघा ह्या दोघांचा कसा संबंध आहे, ऍज it is तो पुढचाच येईल. समजलं मी काय म्हटलं? त्यामुळे ह्याचा संबंध कसा येते ते बघा अगोदर. बघा अगोदर तुम्ही सोडवा, एक मिनिट तुम्हाला घ्या, बघा कसं येत आहे. बघा स्क्वेअर आहे 25चा हा स्क्वेअर आहे, पण 35चा 1225 स्क्वेअर आहे. किती आहे 35चा वर्ग? 1225 आहे का नाही? बरोबर. मग इथं आहे का कुठं ऑप्शन मध्ये? मग लगेच आपलं डोकं लावायचं नाही, चुकलं लगेच, दुसरी पर्याय आहे ना. मग बघा 25 प्लस 600 किती? 625, बरोबर का? म्हणजे याच्यामध्ये 25 प्लस किती गेले? 600. किती उत्तर आलं? 600. साहजिक आहे, जर स्क्वेअर येत नसेल, वर्ग येत नसेल तर मग हे बसवा मग 35 प्लस 600, 600 कुठला ऑप्शन? चौथा. समजलं का? त्यामुळे आपल्या डोक्यामध्ये लगेच सुरू होता, सर चुकला प्रश्न. चुकला नाही, वेगळ्या पद्धतीने पण करता येतं. समजलं? हा, जर 1225 या ठिकाणी राहिला असतं तर आपण 100% वर्गाला हे केलं असतं, बरोबर? नसेल तर ह्याचा संबंध लागला नाही, तर हा ऑप्शन आहे ना 635 वाला, त्यासाठी. समजलं का? म्हणजे या दोघांचा कसा संबंध आहे तोच संबंध ह्या ठिकाणी राहणार आहे. ओके, पुढचा प्रश्न सोडवा. सोडवा. किती आलं तर? सोपा आहे. हा 17, यस करेक्ट. बघा कसा संबंध येतोय. हे उत्तर सोपं आहे, फक्त तुम्हाला माहित पाहिजे काय वर्ग किंवा वर्गमूळ, बरोबर का? बघा मग 29चा वर्ग किती आहे? 841. मग साहजिक आहे आता 289 कुणाचा वर्ग आहे हे शोधावं लागेल. नसेल तर 289 89चा वर्गमूळ काय हे शोधावं लागेल. साहजिक आहे 17चा वर्ग किती आहे? 289. ऑप्शन नंबर किती मग? चौथा. समजलं का? त्यासाठी मी तुम्हाला परत परत सांगत आहे, किमान 1 ते 30 पर्यंतचे वर्ग, वर्ग पाठ झाले म्हणजे वर्गमूळ पाठ झाले, बरोबर. त्याच्यानंतर 1 ते 10 पर्यंतचे किमान घन, घनमूळ लगेच पाठवलं जातं, ते पाठ करणं म्हणजे घनमूळ पाठ करणं आहे. ओके. आणि किमान पाढे पाठ करा 30 पर्यंतचे, किमान तेवढे केलं तरी चालतंय. समजलं? ऑप्शन नंबर किती आला? चौथा. पुढचा सोडवा. ह्या दोघांचा संबंध इथं ह्या प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार आहे असा आहे, बरोबर का? का आलं मग बघा मग कसं येते. हा कितीचा वर्ग आहे? 5चा. बघा इथं ह्याच्या पुढचा लगेच काय केलंय माहित आहे का? 6चा वर्ग घेतलंय आणि प्लस काय केलंय? 1 केलंय. 6चा वर्ग किती आहे? किती आहे? कुठं गेलं रे बाबा? ओके, 6चा वर्ग आहे 36 प्लस 1 बरोबर किती? 37, बरोबर का? साहजिक आपण इथं काय केलं मग? 7चा वर्ग दिलाय. आता काय करायला पाहिजे मग मी इथं 8चा वर्ग घ्यायला पाहिजे, बरोबर का? आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये प्लस 1 करायला पाहिजे, बरोबर. 8चा वर्ग किती आहे? 64 प्लस 1 बरोबर किती? 65. किती? 65. ऑप्शन नंबर किती आहे? चौथा. म्हणजे काय केलंय, इथं वर्ग घेतलाय, त्या पुढचा वर्ग घेतलाय, त्याच्या पुढचा वर्ग घेतलाय, त्यानंतर परत काय केलं त्यामध्ये 1 मिक्स केलेला आहे, म्हणजे 1 प्लस केलेला आहे. ओके, तसं पुढचा हे प्रश्न असतात आपल्या इथं का नाही, आपल्याला सवय असली पाहिजे सोडवण्याची. सोडवा आता. किती आलं सरजी? तुम्हालाच मोबाईलवर करताय का? बघा, बरोबर आहे, बरोबर आहे. पाडापाट पाहिजे होता. 18 गुणिले 3 किती? 18 त्रिक 54 मायनस 2 बरोबर किती? 52. म्हणजेच काय केलंय, 18 गुणिले 3 केलंय आणि जे उत्तर म्हणजे 18 त्रिक 54 येतं त्याच्यामधून मायनस 2 केलंय, मग किती आलं? 52. मग तीच कन्सेप्ट पुढे बसवा. मग 12 त्रिक 36 मायनस बरोबर किती मग? 34. मायनस किती करायचे आहे? 2 करायचं आहे. मग उत्तर काय आलं मग? ऑप्शन नंबर पहिला, बरोबर का? ओके, पुढचा प्रश्न घ्या. ह्याला खूप प्रॅक्टिस लागते, आपल्याला वाटतं येतंय पण तेवढ्याच्या मध्ये पण जमलं पाहिजे. सायंत्रिक 18, चारित्रिकम 12 आहे का कुठं पर्यायात? मग तो तर गेलाच तो आता डोक्यातून, बरोबर. नंतर दुसरा पर्याय बघा मग आता. बघा, 6चा वर्ग 36, त्याच्या अर्ध 18, बरोबर का? मग साहजिक आहे, इथं किती आहे? इथं 4, 4चा वर्ग 16 भागिले किती करू? 2, कारण त्याच्या अर्ध करायचं आपल्याला. 8 16. किती नंबरचा ऑप्शन आला? 3 नंबरचा, 8. समजलं का? काय केलंय? वर्ग केलंय आणि वर्गाचा अर्ध केलंय, बरोबर. जर 6चा वर्ग 36, 36च्या अर्ध 18, 18 दोन्ही 36, 4चा वर्ग 16, 16च्या अर्ध 8, त्यामुळे ऑप्शन नंबर कितवा? तिसरा. पुढचा सोडवा. किती आलं? 257. यस. कसं?
बघा हे किती 145 आहे. साहजिक आहे, 12चा वर्ग किती? 144 प्लस 1 बरोबर किती? 145. पण लगेच 13चं नाही घेतलं, एक सोडले गॅप आणि घेतलं कितीचा मग? 14चा, बरोबर. 14चा वर्ग किती? 196 प्लस 1 बरोबर किती? 197, बरोबर का? मग साहजिक आहे, इथं प्रश्नचिन्ह आहे, पुढचं दिलंय, बरोबर. आणि 18चा वर्ग किती आहे? 324. किती आहे? 18चा वर्ग आहे 324 प्लस 1 किती? 325. हे पुढचं घेतलंय, बरोबर. आता आपल्याला दोन म्हणजे एक पाठीमागे सोडायचे, एक सोडून त्याच्या अगोदरच बघा इथलं, बरोबर. हे साहजिक इथं 18 आलं, इथं किती येईल मग? 16चा वर्ग. किती जाईल? 16चा वर्ग. 16चा वर्ग किती? 200. 16चा वर्ग येत आहे 256. किती येत आहे? 256. पण अजून नियम काय एक, त्याच्यामध्ये प्लस 1 करायचे आहे, मग प्लस 1 करा, 257. ऑप्शन नंबर किती आहे? पहिला, बरोबर का? वर्ग घेतले त्याच्यामध्ये एक केले पण मध्ये एक गॅप सोडून दिले. ओके, पुढचा सोडवा. इथं 240 आहे, इथं 240 आहे, पण ह्याचा काही संबंध नाही, कारण की इथं त्यांना हे केलेलं आहे, बरोबर. ह्या दोघांचा संबंध कसा आहे ते पुढचा संबंध ओळखायचा आहे. बघा नियम कसा आहे बघा, 15चा वर्ग किती? 225. किती? 225 प्लस 15 किती येतात? 240, बरोबर का? साहजिक आहे, पुढे का नाही तुम्हाला वर्ग शोधायचा आहे आणि तेवढी ज्याचा वर्ग आहे तेवढी संख्या आहे का त्या वर्गामध्ये मिक्स करायची आहे, प्लस करायची आहे. पण काय करायचं आहे? 4 सोडून. चला बघा, हा 15चा वर्ग आहे, बरोबर. 15चा वर्ग किती आला? 225. कितीचा वर्ग आहे ते? 15चा आहे. 15च मिक्स केलं, प्लस केलं, किती आले मग? 240. पण इथं मध्ये 4 गॅप सोडायची इथं आता, बरोबर. 19चा वर्ग किती? 361. कितीचा वर्ग काढला आपण? 19चा. मग तेवढी संख्या ऍड करायच्या मध्ये. 361 प्लस 19 किती आलं? 380, बरोबर का? 380 नाही तर. ओके, साहजिक आहे, इथं प्रश्नचिन्ह आहे, पुढचं दिलंय, बरोबर. जसं की बघा, हा 4चा गॅप सोडायचं म्हटलं तुम्ही, हा बघा कितीचा वर्ग आहे हा? 15चा. कितीचा वर्ग आहे? 15चा. 15चा वर्ग किती? 225. कितीचा वर्ग काढला होता आपण? 15चा. म्हणजे साहजिक आहे किती मिक्स करू मी? 15. किती झाले? 240. आलं का 240 इथं? परंतु हे पुढचं आहे, प्रश्नचिन्ह इथं अगोदर आहे, म्हणजे साहजिक आहे 4 पाठीमागे या मग, म्हणजे किती येईल मग इथं? 15 4 पाठीमागे तर 11. 11चा वर्ग किती? 11चा वर्ग 121. कितीचा वर्ग काढला होता आपण? 11चा. मग तेवढी संख्या काय करायची आहे? प्लस करायची आहे. बघा मग आता 1 आणि 1 2, 2 आणि 1 3, 1 ला 1, किती आले? 132. कुठला ऑप्शन? ऑप्शन नंबर चौथा. कळालं का कसं आले ते? वर्ग काढले आणि ज्याचा वर्ग काढला तेवढी संख्या प्लस केली त्याच्यामध्ये. ओके, ठीक आहे. पुढचा प्रश्न सोडवा सावकाश, चांगल्या पद्धतीनं अभ्यास करा. ह्या वर्षी आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये दिशा उपक्रमाच्या माध्यमातून भंडारा जिल्ह्यातून रिझल्ट आणायचंच आहे. आणि रिझल्ट कधी येतो? जेव्हा अभ्यास करणार आहे. अभ्यासाशिवाय आपल्या डोक्यामध्ये काहीच नाही आलं पाहिजे. सतत सातत्यानं पेपर वाचायचं, न्यूज पेपर वाचत राहायचं, पुस्तक वाचत राहायचं, अवांतर पुस्तक वाचायला भेटलं का ते वाचायचं, आपला जो सिलेबस आहे ते वाचायचं, पण पुस्तकातच पडून राहायचं. पुस्तकच आपला सगळ्यात चांगला मित्र असतो, बरोबर? बाकीचे मित्र कधी कधी आहे का नाही सोबत राहून नंतर प्रॉब्लेम तयार करतात. पुस्तक कधी प्रॉब्लेम तयार, पुस्तक सातत्यानं तुम्हाला चांगला व्यक्ती बनवण्यासाठीच मदत करत असतं. किती आलं उत्तर? 362. कसं आलं? हा 11चा वर्ग किती आहे? 11चा वर्ग 121 प्लस किती बरोबर किती? 122. इथं 11चा वर्ग आहे, इथं आणि प्लस 1 केलंय, मध्ये एक गॅप सोडलेला आहे एकाला, 12चा सोडलंय, 13चा काढा मग. 13चा वर्ग किती? 169 प्लस किती? 1 बरोबर किती? 170. एक सोडले मध्ये हा बघा, हा 17चा वर्ग आहे, किती येत आहे? 289 प्लस 1 किती? 290, बरोबर. एक सोडायला पाहिजे मला, आता 18 सोडून द्या, 19चा काढा मग. 19चा वर्ग 361 प्लस किती करायला पाहिजे? 1 बरोबर किती? 362. वर्ग केलंय आणि वर्गाच्या नंतर त्याच्यामध्ये 1 प्लस केले, मग कुठं उत्तर? ऑप्शन नंबर दुसरा 362. ओके, ठीक आहे. पुढचा प्रकार हा झाला परस्पर संबंध, हा आता विसंगत घटक. विसंगत घटक ओळखायचे म्हणजे काय? ह्याच्यामध्ये नियमात कोणता बसणारा नाही, 3 एकाच नियमामध्ये बसणार आहे, तर एक बसणारा नाही आहे, बरोबर. शोधा मग. 25 5 सव्वाशे असं करताय का? मग कसं केले मग? हा यस, 5चा वर्ग 5चा घन, बरोबर. 6चा वर्ग 6चा घन, 7चा वर्ग 7चा घन. 8 ना कुणाचा वर्ग आहे का? नाही. 510 कुणाचा घन आहे का? नाही. 512 पाहिजे, बरोबर. त्यामुळं ना वर्ग आहे ना घन आहे, त्यामुळं हा नियमात बसत नाही. ते नियमात बसत नाही पण ते उत्तर आहे.
कसं काय? अगं आपल्याला विसंगत ओळखायचे ना, त्यामुळे उत्तर मात्र हे आहे. हे तीन एकाच नियमातले इथं. पाठ करून टाका. 5चा वर्ग 25 आहे, 5चा घन 125, 6चा वर्ग 36 आहे, 6चा घन 216, 7चा वर्ग 49 आहे, 7चा घन 343. ओके, ठीक आहे. पुढचा, खालील प्रश्नामधून विसंगत घटक ओळखा. हा हा यस. बघा, एक मूळ संख्या असते. मूळ संख्या म्हणजे काय म्हणता का, ज्या संख्येला त्या संख्येने भाग जातो, बाकी कोणत्या संख्येने भाग जात नाही. Prime number. Okay, बघा 71 ला भाग जाते कोणत्या संख्येनं? नाही, त्या संख्येने भाग जातो. ओके, 53 ला भाग जाते कोणत्या संख्येनं? नाही. 47 ला भाग जाते कोणत्या संख्येनं? नाही. म्हणजे एक तिन्ही संख्या एकाने काय येतात? मूळ संख्या येतात, मूळ संख्या येतात, आणि हे पण मूळ संख्या आहे. पण 69 मात्र संयुक्त संख्या आहे, बरोबर का? म्हणजेच त्या 69 ला काय जातो? भाग जातो. त्यामुळे ते काय ऑप्शन नंबर किती आला मग? तिसरा. सो चुकीचे पद ओळखायचे आहे. बघा कसा आहे, कशी कंडिशन आहे. 7 आणि 4 11 आणि 6 17, 17 आणि इथं बघा, इथं 4 आहे, इथं 6, इथं किती घ्यायला पाहिजे मग? 17 आणि 8 आपल्याला नियमात बसणार ओळखायचे आहे. 25 वाजता होतात, 23 नाही होत. बघा किती होतात? 17 आणि 8 25 होतात. आहे किती इथं? 23, बरोबर. पाहिजे किती आपल्याला? 25 पाहिजे होतं, बरोबर. आता 25 राहिलं असतं तर साहजिक आहे 25 आणि पुढे घेतलं असतं 10, 35 आहे का नाही? पुढे घेतलं असतं किती? 12, 35 आणि 12 47. नियमात बसत कोणतं नाही आहे? 23. कारण का पाहिजे होतं 25, आहे किती? 23. त्यामुळे नियमात न बसणार कोणता आहे मग? ऑप्शन नंबर 4. समजलं का? तुम्ही कसं आणले होते 35? हा, ती बी आता लागले. मला काय म्हटलं होतं की याच्यामध्ये एकाने भरपूर पद्धतीनं काय करतात, उत्तर काढता येतं वेगवेगळ्या पद्धतीनं, डिपेंड आहे पर्यायानुसार. ओके, ठीक आहे, ती बी उत्तर येऊ शकतं बरोबर, समजलं? ओके, पुढचा विसंगत ओळखा. पुढे बघा, 17 त्रिक 51 दोन्ही 102, बरोबर. 102 त्रिक, आता परत 3 2 3 2 असं करत गेले. ओके, गुणिले 102 त्रिक म्हणजे 306, 306 गुणिले 2 612, 612 गुणिले किती पाहिजे? 3. म्हणजे बघा बरं, 612 गुणिले 3 करा, 3 दोन्ही 6, 3 1 सायंत्रिक 18, म्हणजे 1800 1836 पाहिजे होतं. आहे किती इथं? 1224. पाहिजे किती होतं? 1836. इथं 3 न केलं होतं, नियमात बसते का बघा. मग ह्याला काय करा, आता इथं 3 नाही, मग किती न गुणाला पाहिजे? 2 न, बरोबर. 1836 गुणिले 2, 6 दोन्ही 12, 1 आला, 3 दोन्ही 6 आणि 1 7, 8 दोन्ही 16, 1 आलं, उरलं बेकवेत, 36 72 आलं का? म्हणजेच नियमात कोणतं बसत नाही आहे. हे इथं पाहिजे किती होतं मुळात? 1836. ते नसल्यामुळे मग आपल्याला ओळखायचे विसंगत. ऑप्शन नंबर कितवा? पहिला. का कसं केलंय? 17 गुणिले 2 नंतर 51 गुणिले 3, 2 3 2 3 असं गुणाकार करत गेलेला आहे ते. ओके, पुढचा खालीलपैकी विसंगत घटक ओळखा. ओके, बघा कसं कंडिशन वापरलंय. एकचा कितवा आपण घात काढा, उत्तर काय येणार आहे? एकच येणार आहे का? ओके, हे अगोदर माहित असू द्या. बघा 2चा चौथा घात 16, बरोबर का? 1चा चौथा घात 1, 3चा चौथा घात 81 येणार आहे, बरोबर. बघा 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 27 त्रिक 81, बरोबर. इथं काय केलं माहिती आहे का? 4चा घन दिले, बरोबर का? 4चा काय केलंय? घन दिले, म्हणजे 4चा तिसरा घात दिले. आपल्याला ओळखायचं विसंगत आहे, त्यामुळे हे एकचा काही प्रश्नच नाही, तुम्ही एक वर तर जाऊ शकत नाही. एकचा तुम्ही कितवाही घात काढा, उत्तर शेवटला किती येणार आहे? एकच येणार आहे. इथं 2चा चौथा घात 16 आहे, 1चा चौथा घात 1 आहे, 3चा चौथा घात 81 आहे. इथं 4चा चौथा घात राहायला पाहिजे होता, बरोबर. इथं आहे किती? 4चा घन आहे, त्यामुळे आपल्याला ऑड मॅन आउट ओळखायचं आहे, त्यामुळे काय आलं मग? चौथा पर्याय. ओके, तुम्ही एक दिसलं म्हणून वापरले का? पुढे ओके, बघा 1चा घन किती येतंय? एकच, बरोबर. 1चा घन 1 प्लस 2 बरोबर किती? 3 आहे का 3? ओके, 2चा घन 8, 8 प्लस 2 किती? 10. 3चा घन 27 प्लस 2 बरोबर किती? 29. 4चा घन 64 प्लस 2 किती? 66. इथं किती पाहिजे होतं मग? 66 पाहिजे होतं, आहे किती? 60, बरोबर. पुढे बघा बसते का? 5चा घन 125 प्लस 2 बरोबर किती? 127 आहे का? इथं बघा 6चा घन, 6चाच ना, 216 प्लस 2 बरोबर किती? 218.
समजलं का? ओके, इथं बघा, पण आपल्याला भेटलं का? इथं किती पाहिजे होतं? 64 पाहिजे होतं. मुळात इथं पाहिजे होतं नियमानुसार 66, कारण का 4चा घन काढायचा होता, घन काढून नंतर त्यामध्ये किती मिसळायचं होतं? 2 मिसळायचं. पण आहे किती इथं? 60. आपल्याला ओळखायचं विसंगत, त्यामुळे उत्तर काय येणार आहे मग? ऑप्शन नंबर तिसरा. चुकीचे पद ओळखायचे ना. बघा, सायन त्रिक 18 किती? सायन त्रिक 18 प्लस 6 बरोबर किती? 24. आता नियमात बसला तर 24 गुणिले किती करायला पाहिजे? 3. 4 त्रिकम 12 प्लस 6 करायचे बरं आपल्याला. 4 त्रिकम 12, 3 2 6 आणि 1 7 प्लस 6 किती यायला पाहिजे? 78. इथं आहे किती? 72. आता आज आपल्याला समजलं नाही नेमकं काय येणार आहे. पुढचं पण तसंच बसते का बघावं लागेल ना, 78 ठेवून. काय करायला पाहिजे? 78 गुणिले 3, 8 त्रिक 24, 8 4 2, 7 त्रिक 21 आणि 2 23 प्लस किती? 6. 234 आणि 6 240. आलं का? बसलं का? बरोबर. 240 गुणिले 3 प्लस 6 करायचे अजून. 0, 4 त्रिकम 12, 4 1, 6 आणि 1 7 प्लस 6 किती आलं? 726 आहे का? बरोबर का? म्हणजेच काय करायचं आहे, पुढचा हे जे आहे त्याला गुणाकार 3 करायचा, प्लस 6 मिसळायचे आहे. 6 6 सायन त्रिक 18, 18 आणि 6 24, 24 त्रिक बरोबर. त्याच्यानंतर काय करायचं होतं 24, 24 त्रिक 72, पण प्लस 6 करायचं होतं ना. इथं 6 केलंय का? नाही, 6 केलं नसल्यामुळे का नाही, इथं पाहिजे होतं 78, पण दिले किती? 72. विसंगत ओळखायचे आहे, त्यामुळे 72 जिथं आहे तो पर्याय योग्य, ऑप्शन नंबर दुसरा. काय केलंय? गुणाकार केले, म्हणजे 3 न गुणलंय आणि त्यानंतर परत काय केलंय? 6 प्लस केलेला त्याच्यामध्ये. ओके, पुढचा सोडवा. बघा, 5 गुणिले 2 किती? 10. 5 गुणिले 2 10 ना, प्लस किती करायचे आहे? 3. किती आलं? 13 गुणिले 2, 13 दोन्ही 13 गुणिले 2 बरोबर 26 प्लस किती? किती आलं? 29. म्हणजे काय करायचे आहे? गुणाकार डबल करायचे आहे, बरोबर. त्यानंतर त्यामध्ये किती मिसळायचे आहे? 3 मिक्स करायचे आहे. 29 गुणिले 2 किती? 58. 58 प्लस किती करू? 3. किती येतात? 61. किती येतंय? 61. आहे किती? 63. त्याला बाजूला ठेवा. हे नियमात बसते का बघा पुढचं पण. इथं किती करू? 61 गुणिले 2, 2 6 2 12, 122 आले, प्लस किती? 3. किती येतात? 125. म्हणजे आले 125. पण इथं किती पाहिजे होतं? 61 पाहिजे होतं, दिले किती? 63. त्यामुळं हे काय? विसंगत, ऑप्शन नंबर तिसरा, बरोबर. ठीक आहे, पुढचा सोडवा. ऑप्शन नुसार जा, बाय ऑप्शन जा. हा हा आहे 4चा घन, बरोबर, 4चा घन आहे. त्याच्यानंतर कुठला ऑप्शन आहे? 4, हा 4चा घन आहे, हा 15चा घन आहे, बरोबर. हा घन नाही आहे, बरोबर, हा वर्ग आहे आणि हा 22चा घन आहे. समजलं का? आपल्याला काय ओळखायचं? वेगळं ओळखायचं ना, विसंगत ओळखायचे आहे. त्यामुळे हा काय पूर्ण घन नाही आहे, हा घन आहे का? हा घन नसल्यामुळे ऑप्शन नंबर तिसरा. बाकीचं कधी कधी असं असतं की बाय ऑप्शन पण उत्तर निघून जातात, बरोबर. हो, तसंही उत्तर सोडवलं तरी चालते. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने एवढेच प्रश्न आहेत. त्यानंतर आपण भेटू उद्याच्या टॉपिकमध्ये, बरोबर. 2 ते 3 दिवसामध्ये हा टॉपिक संपवू आपण, त्यानंतर सुरू नवीन टॉपिक. तोपर्यंत धन्यवाद.